नमस्कार मंडळी, ठरलं तर मगचा अर्जुन सुभेदार म्हणजे अभिनेता अमित भानुशाली सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. 24 ऑगस्ट रोजी त्याने इंस्टाग्राम लाईव्ह येत चाहत्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं दिली. ठरलं तर मग मालिकेतील बिग ट्विस्ट म्हणजे मधुभाऊंची सुटका झाल्याचा भाग रविवारी पुन्हा एकदा प्रसारित करण्यात आला. यानिमित्ताने तो लाईव्ह आलेला. यावेळी बोलताना त्याने पूर्णाजी म्हणजे दिवंगत अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्याविषयी भाष्य केले. अमितच्या या लाईव्ह सेक्शनमध्ये एका युजरने ज्योती यांच्याविषयी प्रश्न विचारला. तेव्हा उत्तर देताना अमित म्हणाला की पूर्णाजीला नेहमीच आम्ही मिस करणार आहोत. तिची जागा कोणी घेऊ शकणार नाही. सगळं असं अचानक घडलं की आम्हालाही धक्का बसलेला आहे. अन्य एकाने विचारलं की ठरलं तर मग मध्ये पूर्णाजीची रिप्लेसमेंट कोण करणार? त्यावर उत्तर देताना अमित म्हणाला की खरं सांगायचं तर अजूनपर्यंत आम्ही त्याचा विचारही केलेला नाही. अजूनही आम्ही त्या धक्क्यातून बाहेर आलेलो नाही. काय घडणार आहे पुढे याविषयी वरिष्ठच निर्णय घेतील. हो, पण पूर्णाजीची जागा कधीच कोणी घेऊ शकणार नाही असं मी म्हणेन. पूर्णाजीला आम्ही कधी विसरू शकणार नाही. त्यांच्या या विधानाला दिग्दर्शक सचिन गोखले आणि अभिनेत्री दिशा दानडे यांनीही दुजोरा दिला आहे. गोखले यांनी म्हटले की पूर्णाजीची रिप्लेसमेंट होऊ शकत नाही. तिची जागा कोणीच घेऊ शकत नाही. शेवटी हा एक शो आहे. त्यातील ते एक पात्र आहे. तर त्या अनुषंगाने खूप गोष्टी असतात. त्याचा विचार चालू आहे. लवकरच आम्हालाही कळेल की काय निर्णय घेतला. असंख्य चाहत्यांनी पूर्णाजीविषयी विचारले. त्यांना उद्देशून अमितने असेही म्हटले की पूर्णाजी आहेत आणि त्या आमच्यासोबतच राहतील. त्या कुठेच गेल्या नाहीत. ज्योती चांदेकर यांची एक आठवण सांगताना तो म्हणाला, पूर्णाजी खूपच प्रेमळ होत्या. त्या जेव्हा कधी पुण्याहून यायच्या तेव्हा आमच्यासाठी खूप खाऊ घेऊन यायच्या. कुसुमनेही असे म्हटले की त्या सर्वांना खूप प्रेमाने खाऊ घालायच्या. पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. वयाच्या 69व्या वर्षी.